सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
शहापूर तालुक्यातील किन्हवली वेहळोली खुर्द येथील युवा उद्योजक राजेश निमसे यांनी सुरू केलेल्या आधार ग्लोबल असोसिएशन नवीन श्रीशा डेअरी फार्मचे परमपूज्य आलोकनाथ महाराज, आमदार किसन कथोरे, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. जानू राघू निमसे व राजेश जानू निमसे यांनी उपस्थित पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचबरोबर राजेश निमसे यांचे बंधू महेश निमसे यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवर व मित्र परिवाराने राजेश निमसे यांच्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी राजेश दादा पाटील, रवींद्र चंदे, सचिन पडवळ, शांताराम सासे, मनोज देसले, वैभव किरण, विवेक गोधडे, के. एम. तारले सर, चंदू कांबडी, मोहपे सर, सुरेश बांगर, अतुल देशमुख, जे. डी. हरड, विलास कांबडी, मिलिंद करण, निलेश दलाल, सचिन चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.